नमस्कार. होळीचा दिवस असतो आणि निरूपाने सगळी जबाबदारी ही देविकावर दिलेली असते. आजी म्हणते, ठीक आहे, तू हिला सगळी जबाबदारी दिली आहेस ना, मग आजच्या जेवणाची सुद्धा जबाबदारी हिच्यावरच. आज पुरणाचा नैवेद्य हिने करायचा, आज हिने पुरणपोळ्या बनवायच्या. आता मात्र देविका आणि निरूपा हादरतात, कारण निरूपाला माहीत असतं देविकाला काही जेवण जमत नाही. तेव्हा देविका म्हणते, ठीक आहे, करेन मी. तर इकडे तोपर्यंत मीरा, सत्या सर्वजण बाहेर होळीची तयारी करत असतात. इकडे अजून देविकाचा 1.5-2 तास होऊन गेले तरी पुरणाचा नैवेद्य झालेला नसतो. ती अजूनही पुरणपोळीचं पीठच मळत असते. एवढं पातळ पीठ करून ठेवलेलं असतं, हवं तेवढं तिने त्यात पाणी ओतलेलं असतं. तिला काहीच समजत नसतं. दोन्ही हात नुसते तिने पिठाने माखलेले असतात. तर इकडे मीरा ही रियाला फोन करते आणि म्हणते, अगं खरंच तू आमच्या रवी भाऊजींच्या आयुष्यात आलीस ना म्हणून बरं झालं. खरंच तू खूप चांगली मुलगी आहेस. अगं आज होळी आहे, त्यानिमित्ताने तू ये ना आमच्या घरी आज. आज त्यानिमित्ताने आमच्या घरातल्या लोकांची तुझी ओळख पण होईल आणि रवी भाऊजीसुद्धा तुला भेटतील. तेव्हा लगेच रिया म्हणते, खरंच का वहिनी, नक्की येऊ का? तेव्हा मीरा म्हणते, हो नक्की ये. तर इकडे आता मीरा आतमध्ये येऊन बघते स्वयंपाक झाला आहे का, तर ही देविका अजून पीठच मळत असते. तेव्हा मीरा म्हणते, हो बाजूला मी करते. तेव्हा देविका म्हणते, तू करशील? तेव्हा मीरा म्हणते, हो मी नक्की करेन. आणि मीरा हे सगळं देविकाने घाण केलेली असते ती सगळं सुधारते आणि व्यवस्थित छानपैकी गोड पुरणाच्या पोळ्या बनवते, नैवेद्य बनवते. आणि इकडे सर्वजण बाहेर नैवेद्य दाखवून होळी लावत असतात. तेवढ्यात तिथे रिया येते. आता रियाला तिथे बघून रवी आणि मीरा तर खुश होतात, पण सत्याच्या अंगाचा मात्र तीळपापड होतो तिला तिथे बघून. आता जसजशी ती पुढे येते तसा धावत सत्या तिच्यावर जातो आणि म्हणतो, तू इथे काय करतेस ग आगाऊ मुली, चल निघ, तू का आमच्या घरात आलीस? आता मात्र सत्या असं बोलताच मीरा आणि रवी घाबरतात, हादरतात, त्यांना काय बोलावं समजत नाही, हे असे का वागतायत? मीरा म्हणते, हो असं काय करताय, ती आपल्या घरी आली आहे, मीच तिला बोलावलं आहे. तेव्हा सत्या म्हणतो, धूमकेतू, तू हिला बोलावलंस का? हिला बोलावलंस? अगं ही कशी मुलगी आहे तुला माहीत नाही. तेव्हा रवी म्हणतो, काय झालंय दादा, तू रियाला ओळखतोस का? तेव्हा सत्या म्हणतो, ओळखतो, ह्या पोरीला मी चांगलंच ओळखतो, ही काय लायकीची मुलगी आहे ना ते मी चांगलंच ओळखतो. तेव्हा रिया म्हणते, एक्सक्यूज मी, तुम्ही माझी इथे येऊन लायकी काढताय, जरा तोंड सांभाळून बोला, कळलं ना? रवी कोण आहे रे हा माणूस, गुंड कुठचा, कसा दिसतो बघ ना, गुंड वाटतो. ते बोलणं ऐकून रियाचं देविका आणि पंकज हसतात, जोरजोरात हसत असतात. तेव्हा रव्या आणि सत्या आणि मीरा रागाने त्या दोघांकडे बघतात. तेव्हा मीरा म्हणते, एक मिनिट रिया, अगं तू काय बोलतेस यांना? तेव्हा रिया म्हणते, अगं मीरा वहिनी, कोण आहे हा माणूस? तेव्हा मीरा म्हणते, हा माझा नवरा सत्यजित सुधाकर गायकवाड. आता ते ऐकून रियाच्या पायाखालची जमीन सरकते. रिया म्हणते, हा तुझा नवरा आहे? तेव्हा रवी म्हणतो, हो, हा माझा मोठा भाऊ सत्या, सत्या दादा. आत्ता मात्र रियाला खूपच मोठा धक्का बसतो. सत्या म्हणतो, अगं धूमकेतू, तुला माहीत नाहीये ही कोण आहे? ज्या माणसाने आपल्या बापाला फसवलं, ज्या माणसाने आपल्या बापाला माफी मागायला लावली, त्याचे पाय धरायला लावले, त्याची पेन्शन अडवली, त्या ढवळेकराची ही मुलगी आहे. ते ऐकून आता रवी, निरूपा, मीरा, पंकज, देविका सगळ्यांच्याच पायाखालची जमीन सरकते. निरूपा पुढे येते आणि म्हणते, काय गे टवळे, तुझ्या बापाने किती त्रास दिला आमच्या यांना, चल निघ, कशाला आलीस तू इथून, आत्ताच्या आत्ता चालती हो. आता मात्र रियाला काय बोलावं समजत नसतं. रवीसुद्धा शांत उभा असतो. आता सगळ्यांसमोर रियाची कशी बाजू घ्यावी आणि मीराला सुद्धा काहीच समजत नसतं. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.